सोमनाथ गडवे हे गीत सादर करतील.
कविवर्य रंगराज डेंगळे दादा गीताच्या माध्यमातून माझी माय संगीता माय या माईच्या भावना व्यथा कशा मांडल्या आहे गीताद्वारे सादर करता येईल, लक्ष असावं. काळाने आवळला गळी फास आता कसा घेऊ सांगा तरी श्वास आता डाव जीवनाचा मोडला कसा हा जणू थांबला रे हा प्रवास आता.
जणू थांबला रे हा प्रवास आता.
म्हणून कपाळाचं कुंकू माझ्या आत्या सुषमा आत्या यांच्या चालीवर गीत आहे. कपाळाचं कुंकू पुसलं ग बाई, कपाळाचं कुंकू पुसलं ग बाई, सुख माझ्यावरती रुसलं ग बाई.
कपाळात कुंकू पुसलं ग बाई, कपाळात कुंकू पुसलं ग बाई, सुख माझ्यावरती पुसलं ग बाई, सुख माझ्यावरती पुसलं ग बाई.
कपाळाचं कुंकू पुसलं ग बाई, कपाळाचं कुंकू पुसलं ग बाई, सुख माझ्यावरती रुसलं ग बाई.
सुख माझ्यावरती पुसलं ग बाई, सुख माझ्यावरती पुसलं ग बाई.
मला पावणारा, मला भावणारा,
मला पावणारा, मला घावणारा, मला पावणारा, मला घावणारा,
जीव तो गेला जीव लावणारा,
जीव तो गेला जीव लावणारा, जीव तो गेला जीव लावणारा.
जगन उद्याच कसलं ग बाई, जगन उद्याच कसलं ग बाई, सुख माझ्यावरती पुसलं ग बाई,
पुसलं ग बाई, सुख माझ्यावरती पुसलं ग बाई.
कपाळाचं कुंकू दुःख हे मनाच, दुःख हे तनाच,
दुःख हे मनात, दुःख हे तनात, दुःख हे मनात, दुःख हे तनात,
दुःख हे भयंकर एकटेपणाच,
दुःख हे भयंकर, दुःख हे तनात, दुःख हे भयंकर, दुःख हे तनात.
नको आता जीवन. माझी संगीता माय काय म्हणते, माझी संगीता मायच्या व्यथा भावना काय म्हणतात? नको आता जीवन कसलं ग नको आता जीवन कसलं ग बाई, सुख माझ्यावरती रुसलं ग बाई.
सुख माझ्यावरती रुसलं बाई, सुख माझ्यावरती रुसलं बाई.
कपाळाचं कुंकू या ठिकाणी आज दुःख नाही माझ,
या ठिकाणी आज दुःख नाही माझ, या ठिकाणी आज दुःख नाही माझ.
सांगतो जगाला कवी रंगराज,
सांगतो जगाला कवी रंगराज, सांगतो जगाला कवी रंगराज.
गीत हे तयाला, गीत हे तयाला सुचलं ग बाई, गीत हे तयाला सुचलं ग बाई, सुख माझ्यावरती रुसलं ग बाई.
सुख माझ्यावरती रुसलं बाई, सुख माझ्यावरती रुसलं बाई.
कपाळाचं कुंकू पुसलं ग बाई, कपाळाचं कुंकू पुसलं ग बाई, सुख माझ्यावर रुसलं ग बाई.
सुख माझ्यावरती रुसलं बाई, सुख माझ्यावरती रुसलं बाई, सुख माझ्यावरती रुसलं बाई, सुख माझ्यावरती रुसलं बाई.